नमस्कार मित्रांनो, तर <clears throat> विषय तुम्हाला सांगायचा म्हणजे तुम्ही कार्तिकीला भरभरून शुभेच्छा दिल्या. कार्तिकीचा काल बड्डे झाला, तर खूप छान वाटलं. बड्डे करायचं नियोजन नव्हतं, पण तरी पण मी नियोजन केलं बड्डेचं. कोमल तर म्हणले नको राहून द्या, पिल्याचा बड्डे आला 2-3 दिवसांनी, पिल्याच्या बड्डे दिवशी कार्तिकीचा पण बड्डे करू. मी म्हणलं पोरे ये जरा तुंबल्यावर दिसली मला थोडी, म्हणजे कसं नाना माझा बड्डे करायचा आहे का नाही असं तसं पोरी शाळेतल्या विचारित होत्या. मग मला कसं बापाला राह वाटत नाही. कोमलला विचारलं, कोमलला म्हणलं कामाचे पैसे आलेत का, पगार आले का? कोमल म्हणले पैसे आले नाहीत. मग म्हणलं काहीतरी नियोजन केलं पाहिजे. मग तुम्हाला सांगतो माझ्यापाशी होतं 200-400 रुपये, त्याचा तुम्हाला सांगतो केक मस्तपैकी तुम्हाला सांगतो आणला आणि कार्तिकीचा बड्डे साजरी केला. तर विषय मित्रांनो, काय काय लोक म्हणजे माणसं तुम्हाला सांगतो कामामध्ये इतकी व्यस्त असतात की की नावच काढ नका. काय काय जण जवळचे असते ते स्टेटस ठेवू शकत नाही, ते रिप्लाय देऊ शकत नाही ते, किंवा तुम्हाला सांगतो बघायचं पण तुम्हाला सांगतो रिप्लाय द्यायचा नाही. की रिप्लाय द्यायचा म्हणजे तुम्हाला सांगतो हाय म्हणून माणूस आता जवळचा असल्यावर तुम्हाला सांगतो देतंय थेतंय करत असतं या. शेवटी मित्रांनो कसं आहे मित्रांनो, ज्याची त्याची इच्छा, ज्याच्या त्या सगळं बरोबर आहे का नाही? पण स्टेटस बघून ठेवायचं नाही. आपण तर कशाला ठेवणार आहे मला सांगा तुम्ही. आपला लोकांनी ठेवला तर तुम्हाला सांगतो आपण ठेवतो, ठेवायचा, बरोबर आहे का? आणि आपला नाही ठेवला तर आपण तर त्यांचा कशाला ठेवणार आहे? मग ह्याचा अर्थ तुम्हाला सांगतो असा, एखाद्या पाहुण्याचा कार्यक्रम आहे आणि त्या पाहुण्याने तुम्हाला सांगतो आपल्याला कार्यक्रमाला सांगितलं नाही तर आपण त्यांना परत सांगणार आहे का? नाही सांगणार. मग माझा असं हिशेब असतो,
सांडलं ना खाली.
माझ्यापाशी असा असतोय खेळ. तर विषय मित्रांनो आज तुम्हाला सांगतो जवळजवळ 9 वाजत आल्या, 9:30 वाजल्या, तुम्हाला सांगतो 10 वाजल्या आणि कोमलला पण कामाला जायला उशीर झाला आणि कोमलला आज काय करायचं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो सगळा स्वयंपाक माझ्याकडे आला अचानकच. अचानकच मला म्हणते नेमा स्वयंपाक झाल्या, म्हणते स्वयंपाक आता बाकीचा राहिलेला तुम्ही करा. काय नाही, एकच भाकर थापली होती आणि बाकीच्या सगळ्या भाकरी म्या थापल्या, कालवण केलं. कामाला जायला झाला उशीर, त्याच्यामुळं आज काय आपण कामाला गेलो नाही, कारण की 10 10:30 वाजले तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं आता कोमल पण घरीच आहे आज. आणि ह्या बघा इकडं कोमलचं चाललंय जेवायचं, मस्तपैकी तिला जेवायला दिलंय. आता दादाला
नाही, ते जेवायला आज मस्तपैकी जेवायला.
काय काय
आई तर जेवायला दिलंय ना.
आई तर जेवायला दिलंय, पण माझा फेस पाडला की तो.
मग आमचं महिनाभर काय होत असं, 4 दिवस केलं मग काय झालं?
काय काय होतंय महिनाभर? तुम्हाला सवय लागून गेली, तशी गाड्या माणसाला सवय असती का भाकरी कालवणाची?
लावून घ्यायची सवय.
हा हा खा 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 बाबू, खा म्हणलं या.
तुझं तुझं खा.
खा मन नाही.
ह्याच्यात ह्याच्यात येतोय तसं बाबा.
तिथं ठेव की तवर.
आणि असं तुम्हाला सांगतो मस्तपैकी, यो मस्तपैकी तुम्हाला सांगतो असं. हा बघा, इथं हुलग्याचं कालवण केलंय आपण. कर आलेलं हुलग्याचं कालवण केलंय. कर आणायला सध्या मी सांगा होय हिला.
हा.
हा.
आई तर आज केली असती का भाजी करा आलायला मी सांगावं.
हाय का, माझा असा अपमान करते या. हा.
मग तुम्ही काय म्हणला, मी सांगितलं.
काय करडू नाही आलं दादा इथं. आणि मित्रांनो, हा का इथं सोप्या खाली कांदा किती बघितलं का? कांदा हा बघा, कांदा आपल्या घरी तुम्हाला सांगतो मस्तपैकी कांदा तुम्हाला सांगतो. कोण दिले ते माहिती आहे का? मेहुणीने दिल्या ते, माझ्या माझ्या मेहुणीने दिल्या ते माहिती आहे का तुला कोण? तुला
मग मी कुठं म्हणली माझं, तुम्ही तुमचंच म्हणा की, माझं राहू द्या बाजूला.
माझ्या मेहुणीने दिल्या ते तुला काय माहिती तर तुला काय करायचं?
तुमची मिहुनी आईची कोण?
हा.
आईची कोण?
तिची आईची पोरगी.
आईची हिची कोण?
तुमच्या आईची बहीण.
माझ्या आईची.
असं म्हणायचं होतं तिला.
तुझ्या आईचा भाऊ भाऊ माझा मामा असं म्हणायचं होतं मला.
ए.
येडपट आहे का ग?
चेष्टा.
तिला वाटलं खरंच काहीतरी म्हणतोय, काय सध्या नाही. मित्रांनो, असते चेष्टा मस्करी. आणि विषय मित्रांनो, काय काय जणांना तुम्हाला सांगतो आपण कसं आहे, आपण दिलेत म्हणून तुम्हाला सांगतो, काय काय जणांना आपण पैसे मागतो, पण काय काय लोक आपल्याला देत नाही ती.
कशाला
त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो त्यांना पण आपण मागायचं बंद केलं. कोमल.
हा.
काय म्हणती काय नाही?
तर पाणी देत होती, आता टोपणात पाणी प्यायचं, बाटली ठेवली तो टोपणात पाणी पिते.
माझ्या बाटली मी शाळेत 3 बाटल्या पाणी पिते ना, तुम्ही किती पिता?
पिऊन दे की मग. कोण?
मी 3 पिते.
3 बाटल्या पाणी पिती तू?
मग काय? हा का?
अर्चन काकीच मिस कॉल माझ्यावर कसं का आता पडलाय?
हो का? ही एक
आले म्हणा गं.
तुला आलता काय फोन?
नाही.
ना, ही एक नीती आणि ही एक नीती.
हा. हा. हा.
ही संपून मग आज एकदा जारला भरती.
तू काय नुसतं पोरे पाणीच पिती काय, भाकर फिकर खाती का नाही? म्हणे म्हणे चल.
म्हणे नाही म्हणजे.
ये चल. तुला दूध दिलंय ना सकाळी? दूध दिलंय ना? दूध दिलंय त्याला प्यायला. लय पायातच गोठ मारतंय, सारखं पायातच गोठ मारतंय. तर मित्रांनो असून द्या. तर विषय तुम्हाला सांगतो, कार्तिकीने शेंगदाणं सगळं आमचं पाण्यात पाडलं. हा बघा, सगळं शेंगदाणं भिजलं, जवळजवळ अर्धा किलो शेंगदाणं तर पाण्यातच गेलं. हा बघा, हे भिजल्या ते शेंगदाणं पाण्यात, भरणीच पडली पाण्यात. आणि हे शेंगदाणं असं ठेवल्यात आहे मग, हाय का नाही का कोमल?
हा.
शेंगदाण्याचा प्रयोग काय आहे ती सांग मला कोमल नक्कीच. शेंगदाण्याचा एक प्रयोग म्हणजे तुम्हाला सांगतो, एक शेंगदाणा लावल्यानंतर तुम्हाला सांगतो हजारो शेंगदाणा तयार होणार ही प्रयोग.
टोपी काढ गं तिथे, टाकायला बघून दे. लगेच काढतील का हेला पण काय कळा.
तिला आता केस आल्यात म्हणून काय वाटत नाही.
नाही.
काय आमच्या घरातलं पोरग म्हणलेलं काढ बरं टोपी, मी पण काढले.
हा. सगळे म्हणतात गावात काय काय का का असं केलं. गावात जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओ कोण बघत नाही, आपल्याला व्हिडिओ बाहेरच जात्यात आहे. आणि गावातलं कसं काय काय लोक आहे ते काय काय नाही बघते ते काय काय नाही. आणि ती काय म्हणली माहिती आहे का, टकाल का गं केलंय डायरेक्ट कार्तिकीने काय सांगावा, बालाजीला गेल ते आणि म्हणले आईचं नानाचं नाही वय केलं टकाल. त्यांनी म्हणले कार्तिकी म्हणले की त्यांचं नाही केलं, त्यांची थोडी थोडी केस कापून काढले ती. काय
हे बाळा गाडीला जा.
सर सर माग सर, आपल्याला हे करायचंय सर, ते बघायचंय आपल्याला काय चाललंय ते बाहेर. तर मित्रांनो आता ह्या बघा हे सगळा राडा तुम्हाला सांगतो उचलायचा नीटनेटकं ठेवायचा, लय माणसाचं डोक्याला ताप आहे.
ना.
बायकोला करायचं नसल्या माझ्या डोक्याला लय ताप आहे.
चालली मी.
होय, बायकोला करायचं नसल्या माझ्या डोक्याला लय ताप आहे.
हा?
अगं तुझ्या माग फिरतोय की अगं मी.
नाही, माझं झालं टायमिंग.
ए कोमल,
अहो कुठं माग माग
ए
आवाज येतात ते इकडे कुठं माग.
तुझ्या माग फिरतोय अगं मी. अगं कोमल जा मग जा, तुझ्या माग फिरतोय तवा जा जायचंय तर.
घे, खा.
त्या का रेल्वे चालली मित्रांनो आपल्या घरापासून, तबका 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 रेल्वे दिसते डायरेक्ट. कुठलं माहितीये का हा मार्ग? सोलापूर, पुणे, मुंबई.
अरे आजी तर अजून खायत्या.
तर असून द्या मित्रांनो, चला कार्तिकेच्या बर्थडेला तुम्ही सर्वांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक छान लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.